MavalSatya लायब्ररीमध्ये मी रामदास वाडीकर. गेल्या सात वर्षापासून मावळ तालुक्यातल्या कामशेत येथे कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं जाते. मावळचे आमदार सुनील शेळके आणि विठ्ठल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा होतो.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण गणेश महाराज जांभळे, अध्यक्ष श्री विठ्ठल परिवार मावळ. श्री विठ्ठल परिवार मावळचे संस्थापक आमदार श्री नाना शेळके यांच्या माध्यमातून गेली सात वर्ष हा कीर्तन महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये या मावळमध्ये कामशेतमध्ये संपन्न होत असतो. माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत श्री विठ्ठल परिवार मावळचे उपाध्यक्ष आहेत बाळूभाऊ आडकर आहेत. त्याच्यानंतर या वर्षी या सप्ताह समितीच्या अध्यक्षपदी लक्ष्मीभाऊ सातकर यांची नियुक्ती आमच्या सर्वांच्या वतीनं केली. उपाध्यक्ष दत्ताभाऊ केदारी आहेत या सप्ताह समितीचे, गोविंदभाऊ सावंत आहेत या सप्ताह समितीमध्ये ते आहेत. अशा पद्धतीनं आणि बाकी सगळे आमचे सहकारी आमच्याबरोबर असतात, नेहमी आम्ही काम करत असतो. अजूनही त्या त्या ठिकाणी त्यांचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. टाळकऱ्यांचं असेल, पखवाजवादक असेल, अशा पद्धतीने नियोजन चालतं. हा सप्ताहाचं हे सातवं वर्ष आहे आणि या सातव्या वर्षी बुधवारी दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी हा सप्ताह प्रारंभ होतो आहे. त्याच्यामध्ये सकाळी दहा वाजता वीणापूजन, मृदंगपूजन अशा पद्धतीनं याचं टाळपूजन या सप्ताहाची सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी एक तारखेला हरिभक्तपरायण आदरणीय अक्रूर महाराज साखरे बीड यांचं कीर्तन होणार आहे. दुसऱ्या दिवशी आदरणीय डोंबिवलीचे उच्च विद्याविभूषित असणारे जयेश महाराज भाग्यवंत यांचं कीर्तन होणार आहे. तिसऱ्या दिवशी हरिभक्तपरायण आदरणीय शिवा महाराज बावस्कर यांची कीर्तनाची सेवा होणार आहे. शनिवारी दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय परमपूजनीय अमृताश्रम स्वामी जोशी बाबा यांचं कीर्तन जागराच्या दिवशी होईल आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार प्रबोधनकार आदरणीय निवृत्ती महाराज देशमुख यांची कीर्तनाची सेवा, काल्याची कीर्तनाची सेवा दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी होईल. त्या दिवशी सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. अशा पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं स्वरूप आहे. दैनंदिन कार्यक्रमामध्ये तीन ते चार या वेळामध्ये हरिपाठ होईल, चार ते पाच या वेळामध्ये विठ्ठल जप होईल, त्याच्यानंतर सहा ते आठ या वेळामध्ये कीर्तनाची सेवा होईल, आठ वाजता महाप्रसाद होईल. अशा पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन विठ्ठल परिवार मावळच्या वतीनं केलेलं आहे. सर्वांना विनंती करतो की दरवर्षी आपण उत्स्फूर्तपणे या नामसोहळ्याला आपण उपस्थिती दाखवता, याही वर्षी या नामसोहळ्याला आपण यावं, सगळ्यांनी या नामचिंतनाचा आनंद घ्यावा अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो. आदरणीय आमचे गुरुजी काकडे, नितीन महाराज काकडे यांच्या सुमधुर वाणीतून विठ्ठल जप या ठिकाणी संपन्न होत असतो, त्याचाही आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा अशा पद्धतीची विनंती आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. मी नितीन महाराज काकडे.
यारे नाचू अवघे जन भावे आनंदे करुण गाऊ पंढरीचा राणा आणि क्षेमदेऊ संतजना, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे विठ्ठल पर परिवार मावळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह एक तारीख ते पाच तारीख या कालावधीमध्ये संपन्न होत असून आपण सर्व भाविकांनी या सप्ताहाचा आनंद घ्यावा. आणि त्यात विशेष म्हणजे हेची आम्हा करणे कामन बीज वाढवावे नाम, या तुकोबारायांच्या उक्तीला अनुसरून आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा एकच उद्देश आहे, विठ्ठल परिवाराचा एकच ध्यास, विठ्ठल विठ्ठल घराघरात. विठ्ठलाचं नामस्मरण प्रत्येक घरामध्ये व्हावं हा उदात्त हेतू अंतःकरणात धारण करू मावळचे लोकप्रिय जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या सहकार्यातून हा विठ्ठल परिवार मावळचा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी या नामयज्ञामध्ये सहभागी होऊन आपलं जीवन विठ्ठलमय करावं हीच अपेक्षा. विठ्ठल विठ्ठल.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.